पायाला भिंगरी असलेल्या खासदार आपल्यासोबत आहेत. किंवा आता निवडणुका आहेत म्हणून नाही, तर गेले कित्येक महिने मी त्यांना पाहतोय, सारखं त्यांचा संपर्क अभियान, लोकांना भेटणं सुरू असतं. बारामतीच्या आजच्या उमेदवार सुप्रियाताई सुळे यांच्याविषयी आपण बोलतो आहोत. ताई, मी जसं बोललो की कायम फिरत असतात, खरोखर फिरण्याची आवश्यकता आहे?
अर्थातच जोपर्यंत आपण लोकांपर्यंत पोचत नाही आणि लोकांच्या मध्ये राहत नाही, लोकांचे प्रश्न कसे कळणार? आणि लोकांना आपला, आम्ही लोकप्रतिनिधी, लोकप्रतिनिधीची जबाबदारीच ती असते की लोकांबरोबर राहणे, नाही तर कशाला व्हायचं लोकप्रतिनिधी.
कुठले मुद्दे घेऊन जातात लोकांसमोर?
म्हणजे जेव्हा मी निवडून आल्यानंतर 5 वर्ष सातत्याने, म्हणजे एखादी केंद्रातली स्कीम असेल त्याची अंमलबजावणी असेल, आणि गावभेटीतून काय होतं, एक सेन्स येतो की लोकांना काय काय अडचणी आहेत. म्हणजे कधी कधी एखाद्या वेळेस ह्या वर्षीचा सगळ्यात मोठं आव्हान म्हणजे दुष्काळ आहे. फक्त माझ्या भागात नाही, राज्यात चांगला पाऊस नाही झालेला आहे. तर दुष्काळाची परिस्थिती आहे. ह्या सरकारने चारच छावण्या केल्या नाहीत, आमच्या काळात लगेच छावण्या व्हायच्या. माझा स्वप्न आहे की माझ्या लोकसभा मतदारसंघ आणि माझं राज्य आणि माझ्या देशात कुठल्याही मुलांनी किंवा मुलींनी का अंधारात शिकावं? वीज आहेत सगळीकडे, त्याची चांगली वापर आपल्या लोकांनी केला पाहिजे आणि अंधारात शिकायचंच नाही.
याच अनुषंगाने बोलताना मात्र विरोधक सांगतात की केवळ बारामतीपुरता विकास मर्यादित आहे.
याच्यासाठी चर्चेला माझ्या विरोधकांनी बसावं. मला अभिमान वाटतो तुम्हाला सांगताना की या देशामध्ये सगळ्यात कुपोषणाचं जेव्हा आढावा घेतला या देशामध्ये, बारामती लोकसभा मतदारसंघ कुपोषण कमी करण्यात देशात 3 नंबरला आलाय. आणि मला वाईट वाटलं कारण का मला 1 नंबर यायचं होतं. मला माझा लोकसभा मतदारसंघ कुपोषण मुक्त करायचं. एकही पोर माझं कुपोषणाच्या मुक्त, म्हणजे पोरांनी म्हटलं पाहिजे पोलिओ होता कसं म्हणतो आपण, तसं कुपोषण या राज्यात, देशात, मतदारसंघात होतं, हे माझं स्वप्न आहे. त्यामुळे विकास म्हणजे त्यांना असं वाटतं का की एक बिल्डिंग म्हणजे विकास? बिल्डिंग म्हणजे विकास नाही, माणसं म्हणजे विकास. माझ्या मतदारसंघात तुम्ही इंडिपेंडंटली फिरून बघा, माझ्या पोरी कसं बोलतात. माझ्या मतदारसंघात बेरोजगारी हा विषय नाही, सुशिक्षित बेरोजगारी आहे. माझ्या मतदारसंघात शिक्षण पोचलंय, सगळ्या डिलिव्हरीज हॉस्पिटलमध्ये होतात. आता ह्याला मी विकास म्हणते. माझा विकास म्हणजे काय, फक्त एअरपोर्ट आणि बुलेट ट्रेन नाही, ते खूप शॅलो आहे. लोकांच्या आयुष्यात आपल्या ह्या पदामुळे काहीतरी चांगला बदल हा झाला पाहिजे, ह्याला विकास म्हणतात.
आधी केवळ औपचारिकता तिथे असायची, एक प्रकारे बाय दिल्यासारखं तुम्ही तिथून निवडून यायचा. अलीकडच्या काळात काय बदल?
नाही, डेफिनेटली बदल झालेला आहे, त्याच्यात काही वादच नाही. आणि गेल्या 5 वर्षामध्ये बऱ्याच म्हणजे मला वाटतं कदाचित आम्ही पण 15 वर्ष सत्तेत होतो, 10 वर्ष केंद्रात होतो आणि UPA 2चं शेवटचं वर्ष हे खूप मी कसं म्हणू, ज्याला इंग्लिशमध्ये स्टरिंग the pot, म्हणजे इतका असा म्हणजे मला स्वतःला अनइझी वाटायचं. आणि मी पक्षाच्या एका मीटिंगमध्ये म्हणले होते की मजा कधी येते आपण निवडून गेल्यानंतर, जेव्हा आपण लोकांमध्ये जातो ना, तेव्हा लोकांच्या चेहऱ्यावरती जर प्रेम दिसलं तेच आपलं यश. आता तुम्ही बघता निघताना लोकांच्या डोळ्यात आपल्याला भावातून कळतं की त्यांना आपल्याबद्दल काय वाटतं.
असं असताना आज विरोधक म्हणजे आत्ताचे सत्ताधारी तळ ठोकून आहेत बारामतीमध्ये. चंद्रकांत दादा पाटील स्वतः यावेळी काही करून बारामती जिंकायची असा चंग त्यांनी बांधलाय.
हो, पण काय गैर, प्रत्येकाला मत म्हणजे प्रत्येक जण जिंकण्यासाठीच लढत असतं, तर काय चूक त्यांनी ते केलं तर. आणि मला त्याच्यात उलट कमीपणा वाटत नाही, मला उलट अभिमान वाटतो की बारामतीसाठी त्यांच्या देशाची आणि राज्याची एवढी त्यांना यंत्रणा हलवायला लागते. म्हणजे कुछ तो आहे ना, चांगला माल असेल तरच तुम्ही जाल तिकडे. जर माल खोटा असेल, खोटा सिक्का असेल तर कोण त्याच्या मागे धावणार? मालच एक नंबरचा आहे तर काय करतील? मतदारसंघाच एवढा ग्रेट चांगला आहे, त्यातली माणसं ग्रेट आहेत. आणि तेवढंच नाही, बारामती लोकसभा मतदारसंघ हा देशातला आढावा तुम्ही जर बघितला तर एक हाय परफॉर्मिंग मतदारसंघ अनेक वर्षे, काही नवीन आहे. आणि त्याच्यात माझं योगदान काहीच नाही. त्याच्यात माझे वडील, माझा भाऊ आणि असंख्य कार्यकर्त्यां कुटुंबांचं प्रेम, कष्ट आणि मेहनत आहे त्याच्यामागे. बारामतीमध्ये राज्यातून लोक येतात, अनेक राज्यातून आमचं कृषी विज्ञान केंद्र बघायला दर महिन्याला, म्हणजे तुम्ही आत्ता जरी गेला ना, कुठल्या ना कुठल्या राज्यातले लोक असतील. त्यामुळे मला अभिमान वाटतो त्या गोष्टीचा की बारामतीमध्ये जर एखादं चांगलं काम होत असेल तर त्याचा सार्थ अभिमान आहे मला. आणि एखाद्या पक्षाला बारामती हवी हवीशी वाटत असेल त्याच्यात गैर काय? चांगलंच हवं असतं प्रत्येकाला. मला जसं चांगलं असतं, तुम्हाला जसं चांगलं असतं, तसं एवढं चांगलं आहे ते की त्यांना हवं वाटणं साहजिक आहे.
एक प्रकारचं दडपण असतं का हो? कारण आतापर्यंत आपण तिथं कधीच हरलो नाही. आपण एका बड्या दिग्गज नेत्याची मुलगी आहोत आणि ज्यावेळेस निवडणूक चुरशीची होते, चुरशीची होताना दिसते, अशा वेळी काय होईल याविषयी?
चुरशीची म्हणजे का तुम्ही त्याला चुरशीची म्हणताय?
कारण गेल्या वेळेचं आपण बघितलं की 70,000, कारण आम्ही आतापर्यंत लाखाचं मताधिक्य हे ऐकत आणि बघत आलेलो आहोत. गेल्या वेळेचा आकडा हा 70,000वर आला होता आणि म्हणून आणि पुन्हा आता यावेळी देखील नवीन आव्हान त्यांनी दिलंय.
एकतर मी आयुष्यात सगळंच आव्हान समजते आणि माझं भाग्य की माझा ह्या घरात जन्म झाला, पण मी कधीच त्याचं दडपण घेत नाही. कारण आदरणीय पवार साहेबांची जागा त्यांच्या जागेवर, त्यांचं खूप यश आहे, ते त्यांचं काम आणि त्यांच्या कर्तृत्वाने ते केलं. दादाचं कर्तृत्व दादाचं कर्तृत्व आहे, दादानी कष्ट केले, लोकांनी दादाला एवढं प्रेम दिलं आणि दादा मोठा झाला. त्यामुळे मी कुठल्या कुटुंबाचं म्हणजे मी दडपण कधीच घेत नाही.
ताई, तुम्ही खूप स्पष्टपणे बोलतात, अगदी भाषणातून देखील. कधी कधी असं जाणवतं की तुम्ही एक प्रकारे काहीतरी तुमच्या अंगात संचारतं, कदाचित दादा, कारण ज्या पद्धतीनं तुम्ही बारामतीमध्ये म्हणता की ही माझी बारामती आहे, इथं आमच्या नादाला लागायचं नाही.
असं नाही, बारामती माझी आहे कारण का माझी कर्मभूमी, माझा जन्म इथे झाला आहे. माझ्या मातीबद्दल मला प्रचंड प्रेम आणि आदर आहे. ती माझी आई आहे आणि त्याच्यामुळे माझ्या बारामतीत कुपोषण मुक्त होतं याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि मला असं वाटतं की मला महाराष्ट्राचा, तुम्ही माझी पार्लमेंटची सगळी भाषणं काढून बघा, प्रत्येक भाषणात मला पार्लमेंटमध्ये सगळे लोक चिडवतात, हे बारामती मॉडेल हे महाराष्ट्र मॉडेल आलं, कारण का मी माझ्या प्रत्येक भाषणामध्ये महाराष्ट्राचा उल्लेख करते की महाराष्ट्रातून हे चांगलं झालं जे देशाला दिले आणि ते डॉट्स मी जॉईन करते, कारण का मला माझ्या महाराष्ट्राचा सार्थ अभिमान आहे. आणि माझा असा एक ठाम समज आणि अभ्यास आहे की ज्या चांगल्या गोष्टी या देशात होतात त्या पहिल्या महाराष्ट्रात होतात.
दरम्यानच्या काळामध्ये जे काही घडलं आपल्याला माहिती आहे की साहेब सुरुवातीला म्हटले होते की बाबा मानसिकतेत आलोय निवडणूक लढण्याच्या, नंतर मग परत की आता नाही लढणार कारण तिकडनं पार्थ लढतोय, एकाच घरातल्या सगळ्यांनी लढायचं का? साहेबांची भूमिका निश्चितपणे स्वागतार्ह किंवा पटण्यासारखी होती. पण हे जे काही घडलं की बाबा पार्थच्या आग्रहाखातर साहेबांना मागे राहावं लागलं किंवा माघार घ्यावी लागली, काय यामध्ये तथ्य आहे?
माघार कशी, ते पार्लमेंटमध्ये आहेच ना, ते राज्यसभेत आहेतच. त्यामुळे राज्यसभेची एक सीट घालवणं जिथे ऑलरेडी आम्ही नंबर्सनी कमी आहोत त्याच्यात घालून एक लोकसभा जर वाढत असेल तर हे करण्यात काय गरज होती त्याची. त्याच्यामुळे म्हणजे पक्षांनी ठरवलं आणि पार्थची कॅन्डिडेसी ही स्थानिक लोक आणि जयंत पाटलांचा खूप आग्रह होता, म्हणजे शेकापचे जयंत पाटील, आणि त्या मतदारसंघ अर्धा तिथला आहे आणि अर्धा पुणे जिल्ह्याचा आहे. त्यामुळे आणि गेले 3 टर्म आम्ही ती हरलेलो आहोत सीट, त्याच्यामुळे कार्यकर्त्यांची इच्छा होती. आणि मी तुम्हाला एक सांगते, महाराष्ट्रात फारशा पक्षांमध्ये फार दिल्लीला जायला फार कमी इच्छुक असतात. ते महाराष्ट्राचं दुर्दैव म्हणायचं काय, एखादा उत्सुक असेल आणि त्याची कष्ट करायची तयारी असेल, संघटनेची त्याला साथ असेल, तर माझं म्हणणं आहे काय हरकत आहे. आणि त्यातून साहेबांचं म्हणणं आहे मला योग्य वाटतं की एका कुटुंबात 2 लोकं लढत आहेत हेच खूप आहे, त्याच्यामुळे ते राज्यसभेत राहतील, नाहीतर आमची स्ट्रेंथ कमी झाली असती राज्यसभेतली. आणि इथे आता आणखीन 2 खासदार वाढतील.
पण रोहितला हे पटलेलं नव्हतं, त्यांनी फेसबुकवरती
नाही, ते रोहितचं वैयक्तिक मत होतं. आता त्याला त्याच्या आजोबांबद्दल आणि नेत्याबद्दल जे वाटतं तर ते खरेपणाने त्यांनी प्रांजळपणे मांडलं.
ताई, साहेबांचं महिलाविषयक धोरण हा एक नेहमी कौतुकाचा किंवा वाखाणण्याचा विषय असतो.
स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये 50% आरक्षणाचा विषय असेल किंवा एरवी अगदी सैन्य दलामध्ये महिलांची नियुक्ती व्हावी. आज ज्यावेळेस राजकारण करतो किंवा राष्ट्रवादीसारखा पक्ष असेल त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसकडून राज्यामध्ये केवळ एक महिला उमेदवार असणं आणि ती देखील सुप्रिया सुळे, यामध्ये इतक्या वर्षामध्ये आपल्याला सक्षम उमेदवार मिळू शकले नाहीत की आणखी काय करणं आवश्यक आहे?
नाही, म्हणून तर आम्ही आरक्षणाची मागणी करतो. इधर पक्षाला कंपल्सरी करा किंवा संसदेत कंपल्सरी करा. तुम्ही बघा, ग्रामपंचायतपासून आपलं जिल्हा परिषद, पंचायत समितीला का एवढ्या महिला आल्या? कारण का आरक्षणच आलं. साधारणपणे महिला फार उत्सुक नसतात. मी बघितलंय, मी खूप वेळा ह्यावीच वेळी मी प्रयत्न करत होते की 1-2 महिला असतील, युवती काँग्रेसमधल्या मुली असतील, पण लोकसभा लढायला फारसे कोणी इच्छुक नाहीत, मला दिसत नाही. त्यामुळे मी युवती काँग्रेसला पण विनंती केली आहे की तुम्ही यंग मुली आहात, तुम्ही एज्युकेटेड आहात, तुम्ही हिंदी, इंग्लिश, मराठी तिन्ही उत्तम बोलता, तर जर ह्या वर्षी तुमची तयारी नसेल तर चला पुढच्या 5 वर्षात आत्ता मतदारसंघ ठरवू, आजपासून कामाला लागा पुढच्या 5 वर्षासाठी. पण माझा प्रयत्न राहील की सातत्याने नुसतं मला टोकनिझम म्हणून नाही पाठवायचे आहेत महिला, त्या महिलांनी तिथे हाय परफॉर्मन्स हा केलाच पाहिजे. आणि त्याच्यामुळे हाय परफॉर्मिंग एनर्जेटिक महिला आमच्याकडे आहेत, पण त्यांना असं मानसिकता अजून होत नाही की नाही चला आपण लोकसभेला जावं. ती मानसिकता आणि ती बदल म्हणून मी आरक्षणाची मागणी करते.
राष्ट्रवादीची वाढ काही अलीकडच्या काळामध्ये खुंटली असं वाटतं का? कारण पुण्यासारखा जिल्हा जो आहे किंवा बारामतीसारखा हा लोकसभा मतदारसंघ, 2 आमदार त्या ठिकाणी निवडून येतात. ज्या उभारीनं पक्ष पुढे सुरुवातीला पक्षाने जी उभारी घेतली होती ती कालांतरानं काहीशी रोडावली आहे. काय याचं कधी तुम्ही अनालिसिस, विश्लेषण म्हणजे किंवा काही मंथन करता?
हे बघा, आम्ही जन्माला आलो ते सत्तेत जन्माला आलो. ती 15 वर्ष सगळे विसरून गेलेले आहेत. 15 वर्ष एक इलेक्शन असं नव्हतं आम्ही हारत नव्हतो. अमिताभ बच्चनचाही पिक्चर कधीतरी पडतो.
चांगलं उदाहरण आहे. काही गोष्टींवरती स्पष्ट भूमिका आम्हाला अजूनपर्यंत कळालेली नाही साहेबांची, खास करून आत्ता नॅशनल कॉन्फरन्सच्या संदर्भात. म्हणजे एका देशात 2 पंतप्रधान तुम्हाला चालतील का असा प्रश्न ज्यावेळेस मोदी विचारतात त्यावेळी त्यावरती स्पष्टपणे का उत्तर मिळत नाही?
आता ते कोणीतरी कुठेतरी काश्मीरमध्ये एक जण बोलतं, त्याचं अकाउंटेबिलिटी आपण देणं हे कोणी जबाबदारी सांगितली आहे? म्हणजे तिथला मुख्यमंत्री म्हणतोय का? मी प्रश्न कोणी मांडलाय, सजेशन कोण होतं? उद्या हा रस्त्यावरचा मुलगा म्हणेल काहीतरी मला, त्याचं उत्तर मी द्यायचं. आणि मोदी म्हणतो म्हणून आम्ही उत्तर दिलं हे कोणी सांगितलंय? मग मोदी साहेबांना आम्ही पण विचारतो आमच्या दुष्काळाचं काय, ते जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळे गॉसिपवर किंवा लाईटली कोणी किंवा नॉन सिरियसली बोललं, प्रत्येक गोष्टी ही आम्हाला दडपशाही का, दम कशाला भरता की ते दम देणार आणि आम्ही उत्तर दिलं पाहिजे. Pause is a democracy.
आम्ही बोलू जेव्हा आम्हाला पाहिजे तेव्हा. म्हणजे त्यांनी दम दिला की आम्ही बोललंच पाहिजे, हा कुठला नियम कायदा? आणि कोण बोलतंय कशा?
भूमिका म्हणून, पक्षाची भूमिका म्हणून,
नाही नाही, कशाला पण पक्षाची भूमिका. बघा आता या टोल नाक्याला आपण
कारण शेवटी आपल्याकडे फिरून फिरून विषय हा राष्ट्रवाद वगैरे वगैरे तुम्हाला.
पण मग मी त्यांना विचारते, आमच्या महाराष्ट्राच्या दुष्काळाचं काय? माझ्यासाठी एक कोणीतरी नेता कुठेतरी काश्मीरमध्ये एक गोष्ट बोलतो, त्याच्यापेक्षा माझा दुष्काळ राज्यातला हा मला जास्ती महत्त्वाचा वाटतो. माझ्या राज्यातली सुशिक्षित बेरोजगारी हा मला जास्ती महत्त्वाची वाटते. माझ्या राज्यात आज कांदा, टमाटा, भाजीपाला फेकला जातो, हमी भाव नाही आहे, ते मला चिंताजनक वाटतं. कारण का हे न केल्यामुळे आमच्या पोरींच्या पोरांचे फी तो शेतकरी भरू शकत नाही आणि म्हणून त्यांचं शिक्षणाला अडचणी येत आहेत. हे तुम्हाला नाही एका स्टेटमेंटपैकी आयुष्यात कुठल्या गोष्टीला किती महत्त्व द्यायचं हे जर आपल्या आयुष्यात कळलं नाही आपल्याला, तर हे तर फारच अपयशी आहे.
तर या सगळ्यामध्ये देश चालवायचा जो आहे तर त्याच्यामध्ये साहेबांची भूमिका, पवार साहेबांची भूमिका निश्चितपणे मोलाची, महत्त्वाची ठरू शकते. ज्यावेळेस अशा निवडणुका येतात त्यावेळी महागठबंधन किंवा महाआघाडीचे कर्ते धरते ते असतात. असं असताना त्यांना महाआघाडीचा नेता म्हणून का हो स्वीकारलं जात नाही किंवा म्हणजे
अजून त्याची काही चर्चाच नाही आहे. महाआघाडी सगळे एकत्र येतात, अनेक वेळा सगळे एक भेटतात, त्यामुळे एक त्याचा फॉर्मॅट आजही मी वर्तमानपत्रात वाचलं की आप आणि काँग्रेसचं जमतंय असं दिसतंय. साहेबांनी बरेच प्रयत्न करलेत सगळ्यांना एकत्र आणायला आणि त्याचा नेता होण्याची काही गरज नाही. It is understood. काही गोष्टी काही दरवेळी स्पेल आउट कराव्या लागत नाहीत,
नाही, पण असं बोललं जातं की साहेबांविषयी आदर खूप आहे, निश्चितपणे त्यांच्या कामाबद्दलही सगळ्यांना मान्यता, सगळीकडे मान्यता आहे. पण ज्यावेळेस आता एक नाव की बाबा पंतप्रधान असावा तर कोण, तर पवार साहेब, असंच ज्यावेळेस प्रश्न किंवा असं ज्यावेळेस उपस्थित होतं त्यावेळी मात्र त्यांचं नाव मागे पडतं.
कारण का नंबर्स यायला पाहिजेत ना. इथून जर आमचे एक तुम्हाला आठवत असेल, पवारसाहेब काँग्रेस एकत्र होती तेव्हा 40 खासदार निवडून गेले होते महाराष्ट्रातून. तेव्हा ते ऑपोजिशन आपण इथे सत्तेत होतो आणि 40 खासदार पवार साहेबांनीच निवडून दिल्लीला पाठवले होते ना. तेव्हा महाराष्ट्राची केवढी मोठी ताकद होती त्या काळात. त्यामुळे मला वाटतं प्रधानमंत्रीपद ह्याच्यात किंवा एका पदात अडकण्यापेक्षा पदं खूप लोकांकडे असतात, पण त्यातून खरंच सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यात बदल होतो का, तर नाही आहे. 5 वर्षात पाहिले खूप लोकांकडे खूप पदं आहेत राज्यात आणि देशात, त्यांनी तेवढे रिझल्ट दिलेत का, तर नाही दिलेले. आणि अनेक वेळा लोक पदावर नसताना किंवा एखादं मंत्रालय असताना केवढा चांगला बदल लोकांच्या आयुष्यात करू शकतात हेही आपण पाहिलेलं आहे.
त्या नंबरचा विषय आला, हा जर नंबर राहुल गांधींकडे आला किंवा त्यांना जर हा नंबर मिळाला तर पंतप्रधान म्हणून ते कसे वाटतील?
मला असं वाटतं म्हणजे मला असं वाटतं पंतप्रधान जो व्हावा या देशाचा तो संवेदनशील असला पाहिजे आणि मेहनत करायची तयारी आणि सर्वसामान्य जनतेला चे प्रश्न अतिशय मनापासून मांडण्याची एक त्याला इच्छा पण असली पाहिजे. फक्त पदासाठी नाही, पण लोकांच्या वर कुठलंही पद म्हणजे मग ते कुठल्याही लीडरशिपचं पद आहे, त्याच्यात संवेदनशीलपणा हा अतिशय महत्त्वाचा आहे.
राहुल गांधींकडे तो आहे.
संवेदनशीलपणा 100% आहे. मेहनत पण ते खूप करतायत. आणि मला असं वाटतं जर या देशातल्या लोकांनी काँग्रेस पक्षाला मोठा नंबरने मताधिक्य दिलं तर अर्थातच काँग्रेस पक्षाचा अधिकार राहील की कोण प्रधानमंत्री होईल.
तर राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना कुठल्या उद्देशानं, कुठल्या पार्श्वभूमीवर झाली हे आपल्याला माहिती आहे. आता अलीकडच्या काळामध्ये जर तो हेतूच बाजूला पडला असेल तर मग राष्ट्रवादी काँग्रेसचं म्हणून अस्तित्व काय असेल?
असं नाही, आम्ही एक विकासाचा पक्ष म्हणून ओळखला जातो. फार कर्तृत्ववान नेते आमच्या पक्षात आहेत. आणि एक गोष्ट मला आवर्जून तुम्हाला सांगायची आहे की संघटना हे एक विचार असतो आणि ते का इन आयसोलेशन एका माणसाचं काम नसतं ते. तुम्ही बघाल की जर आढावा घेतला तर असंख्य कार्यकर्ते असतात त्याच्यात. कार्यकर्त्यांच्या कष्टाने मोठा नेता असतोच, पण त्याच्यामागे कार्यकर्त्यांचं रक्त, कष्ट असतात. त्याच्यामुळे त्यांना कॉम्प्रोमाइज करून फक्त आपला विचार करून नाही जात, त्यांची मेहनत असते. कार्यकर्ते खूप मेहनत करतात.
तर शेवटचा प्रश्न, काय साधारणपणे महाराष्ट्राचं चित्र तुम्हाला दिसतं आणि बारामतीमध्ये तुम्ही यावेळी किती मतांनी, किती मताधिक्याने निवडून येणार?
मी मताधिक्याचा कधीच विचार करत नाही. माझं म्हणणं असतं की मी केलेलं काम, माझा पार्लमेंटरी परफॉर्मन्स घेऊन मी लोकांसमोर गेलेले आहे आणि बारामतीच्या विकासासाठी माझं काम बघून लोकांनी मला मतदान करावं हीच विनंती मी माझ्या प्रत्येक भाषणात करते. की माझा एकतर माझ्यावर अनेक, मी 10 वर्ष पब्लिक लाईफमध्ये, माझ्यावर कुठलाही आरोप नाही. माझं काम पार्लमेंटरी पारदर्शक आहे. सगळा सोशल मीडियावर 24/7 त्यांचा खासदार कुठे आहे हे लोकांना माहिती असतं. ॲक्सेसेबल आहे, अवेलेबल आहे. आणि एक माझं काम बघूनच लोकांनी मला मतदान करावं असं मला वाटतं. किंवा कुठेही देशामध्ये की आपला देश पुढे कसा जाणार जोपर्यंत लोक कष्ट करणार नाहीत, पार्लमेंट चांगले करणार नाही. म्हणून मला ही भाषणं जी इलेक्शनची आहेत ही मला दुःखजनक वाटतात की देशाचं इलेक्शन आहे, आपण देशाच्या विषयावर कधी चर्चा करणार? आता तू तू मेमेमधून कधी बाहेर पडणार हो?
पण बारामतीमध्ये आता अमित शहा येणार आहेत म्हणे सर्जिकल स्ट्राईक करायला.
मी हे बघा, अतिथी देवो भव. अतिथीला बारामतीत येणं, तुम्ही जाताच की नाही महाबळेश्वरला उत्सुकतेने, तसं या देशामध्ये जसं महाबळेश्वर आणि काश्मीर टुरिझमला आहे तसं राजकारणासाठी बारामती आहे.
महाराष्ट्रात किती जागा येतील?
मी नंबर आत्ता नाही सांगू शकत कारण का एकच फेज झाली आहे, 2, 3, 4 नंतर. पण काँग्रेस राष्ट्रवादीचा परफॉर्मन्स हा उत्तमच असेल, मी तुम्हाला गॅरंटी देते.
धन्यवाद ताई झी मीडियाशी बोलल्याबद्दल. तर सुप्रिया ताई अतिशय मनमोकळेपणाने स्पष्टपणे हे बोलल्या.
पुढे जसं त्यांनी म्हटलं की आत्ता काही नंबर सांगता येणार नाहीत, मात्र पुढे यश जे मिळेल ते निश्चितपणे आमच्या बाजूने असेल. आपल्या त्यांना शुभेच्छा. व्हिडिओ जर्नलिस्ट विकी कांबळेसह अरुण मेहेत्रे, झी मीडिया, पुणे.